जरांगे पाटलांसोबत अंतरवालीतच संवाद साधला जाईल, शिवनेरीमध्येच शिष्टमंडळ पाठवून चर्चा केली जाईल, मुंबईच्या बाहेर म्हणजे खारघरमध्येच आंदोलकांना थांबवण्याचा सरकारला यश येईल. पण झालं काय तर आज पहाटेच लाखोंच्या संख्येने मराठे मुंबईत धडकले. पाच पन्नास हजार नाही तर लाखोंच्या संख्येत मराठे मुंबईत आलेत. जरांगे पाटलांसोबत असणाऱ्या गाड्यांचा ताफा कित्येक किलोमीटरचा होताच, पण गनिमी कावा करत स्वतंत्रपणे लाखो लाखो मराठे मुंबईत पोचलेत, अजूनही पोचत आहेत. आझाद मैदानावर पाच हजारांची मर्यादा कोर्टाने आखून दिलेली असताना देखील सरकारला नियोजन मात्र आखता आलेलं नाही. आज तडजोड होईल, उद्या बोलणी होतील असं सांगितलं जात असताना आंदोलन थेट मुंबईत घुसलंय. जरांगे पाटलांनी चार महिन्यापूर्वीच मुदत दिलेली असताना देखील सरकारी पातळीवर काहीच करण्यात आलेली नाही, ही एक वस्तुस्थिती आहे. पण गेल्या चार दिवसापासून आंदोलकांनी मुंबईच्या दिशेने येण्याची तयारी सुरू केल्यानंतर देखील सरकारी पातळीवर कोणत्याच हालचाली दिसून आलेल्या नाहीत. इतकं की जरांगे पाटील आणि लाखो मराठे मुंबईत पोचले तरी देखील सरकार अजून शांत आहे. नियोजन होईल, चाणक्यनीती अंमलात येईल असं बोललं जात आहे, पण असं काहीच घडताना अजून तरी काही दिसत नाही. दुसरीकडे सरकार जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कमी लेखतंय का किंवा दुर्लक्ष करते का असं म्हण म्हणायचं तर संपूर्ण मुंबई जाम करणाऱ्या आंदोलनाला कमी लेखून दुर्लक्ष करून कसं चालेल हा प्रश्न उपस्थित होतोय. जरांगे पाटलांनी टाकलेल्या डावात सध्या तरी सरकार हिट विकेट ठरताना दिसते. काही अशी प्रमुख कारणे असतील का ज्यामुळे सरकार अजून हे आंदोलन हाताळण्यासाठी अपयशी ठरलेलं आहे? कारण अजूनही उप मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री एकत्र येऊन कोणतीच चर्चा किंवा पत्रकार परिषद घेत घेत आहेत असं काही चित्र दिसत नाही. त्यामुळे सरकार आता हे आंदोलन कोणत्या पद्धतीने हाताळते याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.